अपघात विम्याचा दिलासा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून परिचारिकेच्या वारसास 45 लाखांचा डीडी वितरण. प्राथमिक आरोग्य केंद्र मेडशी येथील परिचारिका शीला दिलीप कांबळे यांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना विमा मिळाल्याने दिलासा मिळाला आहे. कांबळे या अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत पगार घेणाऱ्या कर्मचारी असल्याने बँकेच्या वतीने काढण्यात आलेल्या पगारदार अपघात विमा पॉलिसीनुसार त्यांच्या नॉमिनीला रुपये 45 लाखांचा डीडी प्रदान करण्यात आला. शीला दिलीप कांबळे यांच्या निधनाची माहिती मिळताच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मेडशी शाखेचे शाखाधिकारी जितेंद्र खंडारे यांनी विमा रक्कम मिळवण्यासाठी तत्काळ पाठपुरावा केला. या प्रक्रियेस मुख्य कार्यालयातील प्रफुल्ल पाटील यांनी सहकार्य केले. परिणामी बँकेकडून पगारदार अपघात विम्याची रक्कम रुपये 45 लाख मंजूर करण्यात आली. ही विमा रक्कम शीला दिलीप कांबळे यांचे पुत्र गोपाल दिलीप कांबळे यांना डीडी स्वरूपात प्रदान करण्यात आली. बँकेचे अध्यक्ष संतोष कुमार कोरपे, मालेगाव तालुक्याचे संचालक दिलीपराव जाधव व मुख्य कार्यकारी अधिकारी अनंत वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हा वितरण सोहळा पार पडला. डीडी वितरण कार्यक्रमात बँकेचे उपमुख्याधिकारी कैलास बिस्कुंदे, माध्यमिक आश्रमशाळा काळामठाचे मुख्याध्यापक श्री धनराज डोंगरदिवे, नागनाथ विद्यालय मेडशीचे मुख्याध्यापक कैलास बोरचाटे व बँकेचे मार्केटिंग अधिकारी देवानंद सुर्वे यांच्या हस्ते वारसदारास डीडी सुपूर्द करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा बँक मेडशी शाखेचे शाखाधिकारी जितेंद्र खंडारे, मार्केटिंग अधिकारी सुमेध मोहोड, प्राथमिक आदिवासी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक रामू कदम, रोखपाल संदीप खुळे, लिपिक कुमारी समीक्षा बोरसे, कुमारी पूजा इंगळे, संतोष कर्मचारी साठे, मेडशी संस्थेचे गट सचिव जगदीश बहादुरे, संतोष तयाडे तसेच शीला दिलीप कांबळे यांच्या वारस जया जुमडे, माया अंभोरे, छाया खंडारे व वैशाली अंभोरे हे उपस्थित होते. IndiaNewsr7, Soyal Pathan, Medshi.